सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा याची तयारी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा 2021 साली जो पेपर येऊन गेलेला आहे त्या पेपरचं स्पष्टीकरण विद्यार्थ्यांनो आपण आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. तर या पेपरमधील मानसिक क्षमता चाचणी हा जो विषय आहे या विषयाची माहिती विद्यार्थ्यांना आपण या घटकामध्ये पाहणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
Liquid text, editor of Apple's editor.
आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न मुलांना या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. चला विद्यार्थ्यांनो, स्क्रीन सर्व विद्यार्थ्यांना व्यवस्थित दिसत असेल तर सर्वांनी यस हा चॅटमध्ये रिप्लाय पाठवायचा आहे. मुलांनो, या ठिकाणी सर्वांना जर स्क्रीन व्यवस्थित दिसत असेल तर चॅटमध्ये यस हा रिप्लाय पाठवा. मुलांनो, या ठिकाणी मेसेज येतोय वाहितचा की सर स्क्रीन छोटी दिसत आहे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज थोडा टेक्निकल इश्यू झालेला आहे, तर मी परत एकदा लिंक पाठवत आहे, त्या लिंकमधून सर्वांनी जॉईन व्हा.